नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाऐवजी जुनी पेन्शन योजना भविष्य निर्वाह निधी योजनासह लागू करण्याकरिता कर्मचाऱ्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हल्लाबोल आंदोलन करण्यात येणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना जिल्हा अमरावती यांनी दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या निवेदनपत्रानुसार जुन्या पेन्शनच्या समिती शिफारसीच्या सुधारित पेन्शन योजनाऐवजी महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशी अंतर्गत जुनी पेन्शन योजना भविष्य निर्वाह निधी योजनासह लागू करण्याकरिता दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस वार रविवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अमरावतीसमोर हल्लाबोल आंदोलन करण्याबाबत नमूद करण्यात आले आहे. सदर निवेदन पुढील कार्यवाहीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय अमरावतीमार्फत माननीय खाजगी सचिव, माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन यांच्या प्रती सदर पत्र दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी सादर करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर पत्र डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर पत्र पाहू शकता. धन्यवाद.